महिलाओं के लिए अंग्रेजी सीखने का सुनहरा अवसर। Thakur English and Public Speaking, यहाँ महिलाओं के ग्रुप बैच के लिए पचास प्रतिशत तक कंसेशन दिया जा रहा है। नौ अक्टूबर से पहले अपनी सीट बुक कराएं। संपर्क Santosh Thakur, nine eight six zero five two eight nine four zero.
Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, buldhana. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, buldhana. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
Audio Jungle. Audio Jungle.
अभिनेत्री प्राजक्ता गायकवाडांसोबत पहा राजमाता जिजाऊ लघुपट. buldhana अर्बन गरबा फेस्टिवलमध्ये नऊ ऑक्टोबरला दाखवला जाणार लघुपट. राष्ट्रीयत्व, कर्तृत्व, नेतृत्व, दातृत्व, मातृत्व, शूरत्व, कर्तव्यतत्पर, हिम्मतवान, स्वाभिमान अशा नवगुणांनी संपन्न असलेल्या राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांचा जीवनपट राष्ट्रमाता जिजाऊ या लघुपटाच्या माध्यमातून साकारण्यात आला आहे. buldhana अर्बन क्रेडिट सोसायटीच्या वतीने या लघुपटात निर्मिती करण्यात आली असून राधेश्याम चांडक उर्फ भाईजी या लघुपटाचे निर्माते आहेत. हा लघुपट buldhana शहरातील एडिट हायस्कूलच्या प्रांगणात सुरू असलेल्या B C C N Buldhana urban Garba festival दोन हजार चोवीसमध्ये दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीसला सायंकाळी सात ते आठ या वेळेत दाखवला जाणार आहे. या लघुपटात मासाहेब जिजाऊंची भूमिका साकारणाऱ्या सुप्रसिद्ध अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड यांच्यासोबत हा चित्रपट बघण्याची सुवर्णसंधी बुलढाणेकरांना मिळणार असून या संधीचा बुलढाणेकरांनी अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन buldhana अर्बन परिवार व B C C N परिवाराच्या वतीने करण्यात आले आहे.
निर्माण करेल. स्वतःच्या सामर्थ्यानं पातशाही काढून स्वराज्य उभं करेल. या रायगडावर स्वराज्याचं सार्वभौम सिंहासन उभं राहील.